शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते येत्या 17 ऑगस्टला जमा होणार. 17 ऑगस्टला भव्य दिव्य कार्यक्रम सरकारच्या वतीने घेण्यात येणार आहे. मंत्रिमंडळात यावर शिक्कामोर्तब करण्यात आले आहे. सीएम शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्री आणि प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यातून ऑनलाईन हजर राहतील. या योजनेचा पहिला हप्ता 3000 रुपये महिलांच्या खात्यावरती 17 ऑगस्टला जमा होणार आहेत. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 15 ऑगस्ट किंवा 19 ऑगस्ट दिवशी जमा करण्यात येणार आहे व असे देखील सांगण्यात येत आहे की नमोचा चौथा व पाचवा हप्ता हा शेतकऱ्यांना एकत्रच मिळणार आहे. अवकाळीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. रब्बी हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. Maharashtra, Gujarat, Madhya Pradesh red alert. हवामान विभागाने महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशला रेड अलर्ट घोषित केला आहे. तसेच पुढील 3 दिवसात हिमाचल प्रदेश मध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे.